पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महापालिका निवडणुकीमध्ये एका पक्षाचं वर्चस्व संपवण्याची लढाई आता सुरू झालेली आहे. काही दिवसांवर महापालिकांच्या निवडणुका येऊन ठेपल्यात, मात्र नगर परिषद निकालाच्या दिवशीच एकनाथ शिंदे यांनी वसई विरारमध्ये मोठा धमाका केलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे, तो धमाका काय आहे हे मी तुम्हाला सांगतोच. मात्र वसई विरारमध्ये महायुतीच्या दोन बड्या पक्षांचं नेमकं राजकारण काय सुरू आहे आणि यामुळे कित्येक वर्ष आपलं वर्चस्व राखणारा एक पक्ष कसा धोक्यात आलाय हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, गेल्या साडेतीन दशकांपासून बहुजन विकास आघाडी म्हणजे बविआची वसई विरारमध्ये सत्ता आहे. या पक्षाचा रंग म्हणजे पिवळा रंग आणि या पक्षाची निशाणी म्हणजे शिट्टी. माझ्या माहितीप्रमाणे या पक्षाला पिवळं वादळ असं देखील म्हटलं जातं, कारण बहुजनचा झेंडा हा मुळात पिवळ्या रंगाचा असतो. म्हणजे अगदी पीके चित्रपटामध्ये जेव्हा पीके हेल्मेट ज्या कारणासाठी घालायचा, म्हणजे देवाचं लक्ष त्याच्यावर जाण्यासाठी तो म्हणायचा मी येल्लो कलरचा हेल्मेट घालतो कारण येल्लो कलर दूरेसे फोकस मारताय. तसं या पक्षाची रॅली निघाली की दुरूनच कळतं पिवळा कलर येतोय म्हणजे बहुजनचीच रॅली असणार आहे. पण अलीकडच्या घडामोडी पाहता यंदा हे पिवळं वादळ क्षमतंय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यात त्यामुळे महापालिकेत देखील त्यांची सत्ता कायम राहते की पलटते हे पाहणं रोचक असणार आहे. वसई विरारमध्ये त्यांची सत्ता राहते की पलटते हे पाहणं महत्वाचं असेल. वसई विरारमध्ये राहणारा मूळचा समाज म्हणजे आगरी कोळी आणि कॅथलिक समाज. अलीकडच्या काळात विविध भाषिक लोक येथे स्थलांतरित झालेत हे देखील तितकंच खरं आहे. मुंबईत अपडाऊन करणारे हजारो लाखो लोक इथेच आपलं राहणीमान सुधारतायत. गुजराती मारवाडीपासून मराठी माणूस देखील आज या परिसरात मोठ्या प्रमाणात राहायला आलाय. मुळात तो डहाणूपर्यंत पुढेपर्यंत गेलेला आहे. या भागाचा इतिहास सांगतो. अनेक वर्ष भाई ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व होतं या क्षेत्रात होतं, अजूनही काही प्रमाणात आहे, स्थानिक पातळीवरती आहेच म्हणता म्हणता येतो, कारण की त्यांचे स्थानिक पातळीवरती शाखा वगैरे आहेत ठाकूरांचे. मुंबईत गँगवॉर सुरू असताना भाई ठाकूर वसई विरार आणि किनारपट्टीवर राज्य करत होते. जर अगोदरचा आपण इतिहास पाहतो तर तर तेव्हा खंडणी, तस्करी, खून यामुळे त्यांची तिकडे खूप दहशत होती. एका खुनाच्या प्रकरणात भाई ठाकूरला अटक झाली होती. टाडा अंतर्गत खटला चालला आणि त्यानंतर तेथे भाईची जी दहशत होती ती थोडीफार प्रमाणात कमी झाली. पण महत्वाचं म्हणजे आज वसई विरारमध्ये याच ठाकूरांची सत्ता आहे, कारण भाई ठाकूरचे बंधू हितेंद्र ठाकूर गुन्हेगारीत न येता राजकारणात सक्रिय झाले.
त्यांनी सुरुवातीला वसई विकास महा एक मंडळ, महामंडळ नाही, मंडळ नावाचा एक पक्ष काढला, तर त्याचं रूपांतर पुढे मग बहुजन विकास आघाडीत केलं आणि सलग तीन वेळा मग पुढे ते आमदार झाले. पुढे त्यांनी वसई विरार महापालिका, वसई पंचायत समिती आणि बहुतांश ग्रामपंचायतींवरती देखील बविआची सत्ता प्रस्थापित केली. मुंबई महापालिका सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ओळखली जाते, तर वसई विरार महानगरपालिका ही तशीच झाली आहे राजकारण्यांसाठी. आज या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे. मध्ये तर माजी आयुक्त अनिल कुमार पवार जे दोन हजार पंचवीसच्या जुलैमध्ये निवृत्त झाले, त्यांच्यावर आरोप झालेले की त्यांनी बांधकाम परवान्यात प्रत्येक चौरस फुटाला वीस ते पंचवीस रुपये कमिशन घेतलं. त्यानंतर बारा ठिकाणी त्यांच्या मालमत्तांवर ईडीचे छापे देखील पडले. नालासोपाऱ्यातल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारतींच्या प्रकरणात पवारांसह चौघांना ईडीने अटक देखील केले. म्हणजे एकूण काय तर जमिनी आणि रिअल इस्टेट हे या वसई विरार पालिकेच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. कुठून जर मलिदा लाटायचा झाला तर पालिकेवर सत्ता असणं हे काही राजकारणी आणि अधिकाऱ्यांना सोयीचं वाटतं. असो, आता या सगळ्यात वसई विरार महापालिका का महत्वाची आहे, तिकडे आजपर्यंत कुणाचं राजकारण होतं, हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. पण अलीकडच्या राजकीय घडामोडी पाहता मुंबई आणि त्याच्या लगतच्या परिसरातल्या महापालिका महायुतीला खूप महत्वाच्या झालेल्या आहेत. प्रत्येकाला या निवडणुका आपल्या प्रतिष्ठेच्या वाटू लागल्यात आणि त्यातलीच महापालिका म्हणजे वसई विरार महापालिका, जिथे वर्षानुवर्षे हितेंद्र ठाकूर आणि बविआचं वर्चस्व आहे. मात्र आता भाजप आणि शिंदे सेना ही सत्ता घेण्यासाठी आकाश पाताळ एक करते. गेल्या वर्षी जर आपण पाहतो दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पाहतो तर वसईत भाजपच्या स्नेहा दुबेने हितेंद्र ठाकूरांचा पराभव केला. नालासोपारात भाजपच्याच राजन नाईकांनी क्षितिज ठाकूरांचा पराभव केला. म्हणजे ठाकूर कुटुंबामध्ये एक पराभव हा पाहायला आपल्याला मिळाला होता. पस्तीस वर्षांची ठाकूरांची सत्ता विधानसभेत मोडीत निघाली, एकही आमदार त्यांना निवडून आणता आला नाही. आणि इथूनच सुरू झालं भाजपचं मिशन वसई विरार महापालिका. म्हटलं जातं भाजप आणि शिंदे सेनेची इथे समसमान ताकद आहे. गेल्या वेळच्या तुलनेत राजकीय परिस्थिती, जातीय भाषिक समीकरण बदललेले आहेत. मात्र आता हे बविआसाठी फायद्याचं ठरणार आहे की भाजपसाठी हे देखील पाहावं लागेल. शहरात नागरी समस्या आहेत, अवैध बांधकाम आहेत, भ्रष्टाचार, पाणी टंचाई हे मुद्दे गंभीर बनलेत. या निवडणुकीत जलसंकटाचा मुद्दा तरी महत्वाचा दिसतोय. यातच महत्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीला आजच मोठा धक्का दिलाय. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाचे माजी नगरसेवक विमल पाटील आणि केशव पाटील यांनी पक्षाची साथ सोडून धनुष्यबाण हाती घेतलाय. शिवसेनेचे पालघर जिल्हाध्यक्ष निलेश तेंडोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली चारशे कार्यकर्त्यांसह त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. निवडणुकीच्या तोंडावर बहुजन विकास आघाडीला माजी नगरसेवक सोडून जात असल्यामुळे ठाकूरांची डोकेदुखी चांगलीच वाढली असल्याचं आता म्हटलं जात आहे. शिंदे सेनेने एकीकडे पक्षप्रवेशाचा धडाका लावला असला तरी भाजपकडून भ्रष्टाचार मुक्त कारभार, पारदर्शकता, अवैध बांधकामांवरती नियंत्रण हे मुद्दे समोर आणले जाऊ शकतात. ईडीच्या कारवाईवरून बवियाला ते लक्ष देखील करतील. शहर विकासाचं नवं एक विजन समोर ठेवून दोन्ही मतदारांना आकर्षित करण्याचा ते प्रयत्न करतील. आणि व्हिडिओच्या शेवटी काय, तर निवडणुकीच्या तोंडावर आता मोठा संघर्ष होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. दोन्ही बाजूंनी साम दाम दंड भेद वापरले जातील, म्हणजे शिंदेची शिवसेना देखील आणि भाजप हे दोन्ही बाजू हे पद्धती अवलंबतील. ठाकूरांची पस्तीस वर्षांची सत्ता उलथवण्यासाठी भाजप शिवसेना निकराचा लढा देतील एवढं मात्र नक्की. दोन्ही पक्ष महायुती म्हणून लढले तर लोकसभा आणि विधानसभेत ज्याप्रमाणे भाजपने सत्ता काबीज केली आहे या vasai virar क्षेत्रामध्ये, तशीच सत्ता पुन्हा पालिकेत देखील, वसई विरारच्या पालिकेत देखील काबीज केली जाऊ शकते. ठाकूर आणि बवियासाठी ही आता अस्तित्वा अस्तित्वाची एक लढाई असणार आहे. जिकडे मागील निवडणुकांचं पक्षीय बलाबल जर आपण पाहतो तर आपल्याला लक्षात येईल की एकशे पंधरा पैकी बवियाकडे वसई विरारमध्ये एकशे आठ जागा आल्या होत्या. शिवसेनेकडे पाच, भाजपकडे एक आणि मनसेकडे एक जागा होती. मात्र आता बवियाचे तीन आमदार पराभूत झालेत विधानसभेमध्ये, त्यामुळे महानगरपालिकेमध्ये बवियाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तरी देखील तुम्हाला काय वाटतं, भाजप शिंदे सेना सत्ता मिळवून त्यांचा महापौर बसवेल की बविआ त्यांचा गड राखेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.